भिवंडी तालुक्यातील चिबींपाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्यासाठी सर्वपक्षीय धरणे आंदोलन. भिवंडी तालुक्यातील चिंबीपाडा येथे असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरित करण्याच्या मागणीसाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांकडून भिवंडीतील प्रांत कार्यालय समोर लक्षवेधी धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. भिवंडी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याने त्यासाठी भिवंडीतील स्वर्गीय इंदिरा गांधी रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात ताण येत असल्याने भिवंडी ग्रामीण भागातील चिंबीपाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. परिसरात वाढती लोकसंख्या पाहून ग्रामीण भागात स्वतंत्र आरोग्य यंत्रणा करा, सर्व अत्यावश्यक सेवा सुविधा उपलब्ध करा, तसेच अँब्युलन्स सेवेत वाढ करा, तालुक्यात उपकेंद्रांची वाढ करा, या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. inews28साठी शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
मंडळींनी या ठिकाणी धरणे आंदोलन जे आयोजित केलेलं आहे त्यांना पाठिंबा देतो. मित्रांनो, आपण बघत असाल की माणसाला या शासनाच्या दृष्टीनं काही किंमत राहिलेली नाही. तुम्ही रस्ते बघा, आरोग्य यंत्रणा बघा, तुमच्या दैनंदिन पाण्याची अडचण बघा, कुठली अशी अडचण नाही की सकाळी उठल्यानंतर माणसाला प्रश्न पडत नाही. अधिकारी तर एवढे निर्ढावले आणि एवढे निर्लज्ज झालेले आहेत की त्यांच्यावर सरकारचा अंकुश नाही. मनमर्जी पद्धतीनं सर्वांचा कारभार सुरू आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेचे अनेक बळी गेलेले आहेत. अनेक संघटनांनी, पक्षांनी आंदोलनं केली, पण खड्डे काही भरताना दिसत नाही. आरोग्य यंत्रणेचे तर तीन तेरा वाजलेले आहेत. आयजीएम हॉस्पिटलला जा, रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. उपचार काही व्यवस्थित होत नाही. डॉक्टरांची संख्या आवश्यक पाहिजे लोकसंख्येच्या प्रमाणात ती नाही. त्याचबरोबर ज्या काही यंत्रणा पाहिजेत त्या यंत्रणा देखील उपलब्ध नाही. 108ची यंत्रणा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त.